नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महामंथनच्या माध्यमातून गेल्या आठवड्याभरापासून कराड शहरात वाढती गुन्हेगारी, व्यसनाधीनता, गांजाचं प्रमाण, दारूचं प्रमाण, त्याचप्रमाणे अंमली पदार्थांच्या विरोधात आम्ही एक मालिका सुरू केलेली आहे, एक ग्राउंड रिपोर्ट सुरू केलेला आहे. कराड शहरातली जी तरुण पिढी आहे व्यसनाधीनतेकडे वळत आली, त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन असेल किंवा कराड नगरपालिकेचे प्रशासन असेल किंवा त्या ठिकाणचे नगराध्यक्ष आणि सर्व लोकप्रतिनिधी असतील, या स आम्ही त्यांच्याशी संपर्क साधत आहे. त्यांची भूमिका काय आहे? कराड नगरपालिका एक कराडचं पालकत्व स्वीकारणारी ही एक मातृसंस्था आहे. त्या माध्यमातून कराड शहरातल्या नागरिकांच्याकडे बघण्याचं त्यांचं आणि ही वाढती व्यसनाधीनता अटकाव करण्यासाठी काय प्रयत्न करू शकतात किंवा काय होऊ शकतं, अशा अनुषंगाने आम्ही चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत लोकशाही आघाडीचे जयंत पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार सर.
नमस्कार. तुम्ही जे म्हणताय ते व्यसनाधीनता ही कराड शहरामध्ये किंवा एकूणच समाजामध्ये खरोखरच वाढलेली आहे. याच्याकडे पालकांनीसुद्धा जाणीवपूर्वक लक्ष लक्ष द्यायला पाहिजे. तसंच हायस्कूल, शाळा, कॉलेज असतील, तिथला स्टाफ असेल, त्यांनीसुद्धा विद्यार्थी काय करतो, कुठं जातो किंवा पालकांनी आपली मुलं काय करतात, कुठं जातात याच्याकडं लक्ष द्यायला पाहिजे. मुलांना चांगल्या मार्गाला लावलं पाहिजे. तुम्ही महामंथनच्यामधून जी ही जागृतीची चळवळ चालू केलेली आहे त्यासाठी आम्ही नगरपालिकेच्या वतीनं सर्व ते सहकार्य करू. तसेच कराड शहरातील ज्या काही सामाजिक संघटना आहेत त्यांनीसुद्धा यात पुढाकार घ्यावा आणि ही व्यसनाधीनता की ज्याच्यामुळं आजची तरुण पिढी बर्बाद होते आहे तिला वाचवलं पाहिजे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. तुम्ही जसं म्हणाला तसं पोलीस प्रशासनाचं हे काम आहे, परंतु त्यांची संख्या अपुरी आहे, होऊ शकत नाही त्यांच्याकडनं, म्हणून सामाजिक संघटनांनी यात पुढाकार घ्यावा असं मला वाटतं आहे. तसंच तरुणांनीसुद्धा आपल्या आयुष्याकडं बघत असताना रोज व्यायाम पाहिजे, अभ्यास आपला अभ्यासक्रम सोडून थोडं शारीरिक तंदुरुस्ती पाहिजे. हे आता या याच्यामध्ये या अत्यंत वाईट अशा सवयी लागायला लागल्यात मुलांना, त्यापासून दूर राहण्यासाठी हे अतिशय चांगलं व्यासपीठ आहे. महामंथनला मी शुभेच्छा देतो आणि आपल्याला सर्व ते सहकार्य नगरपालिका किंवा आमची लोकशाही आघाडी असेल याच्याकडून देण्याची ग्वाही देतो.
धन्यवाद.